आज आपण केकचा एक असा प्रकार बघणार आहोत ना, जो तुम्ही अगदी आवडीने खाणार. इथे आपण मैदा, रवा, दही किंवा अंड अजिबात न वापरता हा केक बनवला आहे. याला आपण banana walnut chocolate cake बोलतो आणि हा केक खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागतो. यामध्ये आपण पिकलेल्या केळाचा वापर केला आहे. बऱ्याचदा जेव्हा जास्तीचे पिकलेलं केळ असेल ना, त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून आपण हा केक बनवणार आहोत. इतका छान लागतो ना, नक्की बनवून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी सोपी आहे. पातेल्यामध्ये कसा केक बेक करायचा ते इथे पाहणार आहोत. नमस्कार, मी वैशाली, तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर आपल्याला इथे दोन अशी पिकलेली केळी घ्यायची आहेत. केळी अगदी मस्त पिकलेली असावी. आता ही केळी आपण सोलून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, कारण आपल्याला याचं मस्त एकदम बारीक असं मिश्रण करून घ्यायचं आहे. दोन्ही केळी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यावर यामध्ये आपण घालणार आहोत कॉफी पावडर, कारण की केळाचा जो एक स्मेल असतो ना, तो खूप डार्क असतो. त्याला बॅलन्स करण्यासाठी आपण इथे कॉफी पावडरचा वापर करत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये कोको पावडरसुद्धा घालू शकता. ती किती घालायची हे पुढे सांगेनच. त्यानंतर जो अर्धा कप असतो त्या कपने मी इथे पाऊण कप इतकी साखर घेतली आहे आणि त्याच कपने रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलं आहे अर्धा कप. घरातली कोणतीही वाटी तुम्ही इथे घेऊ शकतात आणि सर्व साहित्य त्याच वाटीने मोजून मापून घ्या. आता हे मिश्रण छान बारीक करून घेऊ. तोपर्यंत इथे मी पातेलंसुद्धा मस्त गरम करून घेणार आहे, म्हणजे प्रीहीट करून घेणार आहे, फक्त आणि फक्त 10 मिनिटांसाठी. तर इथे पहा, केळाचं हे मिश्रण छान बारीक करून झालं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये हे काढून घेऊया आणि यामध्ये आता आपण पाव चमचा व्हॅनिला एसेन्स घालणार आहोत. त्यानंतर इथे पाव कप आपल्याला तेल घ्यायचं आहे, जे रोजच्या वापरण्याचं तेल आहे, फक्त त्या तेलाचा वापर करा, कोणतंही सुगंधी तेल इथे वापरू नका. आता आपल्याला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. जे केळाचं मिश्रण आहे आणि तेल हे मस्त असं मिक्स झालं पाहिजे, अजिबात वेगळं वेगळं राहणार नाही याची काळजी घ्या. तर इथे तेल आणि केळाचं जे मिश्रण होतं हे मस्त असं एकत्र झालं आहे. आता यावर आपण चाळणी ठेवू आणि इथे 1 कप आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला आहे आणि अगदी चिमूटभर आपण मीठ घ्यायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ असेल ना, अगदी थोडं मीठ घाला, त्याची चव अजून वाढते. त्यानंतर 10ला जे दुधाची पावडरचं पॅकेट मिळतं ते घेतलं आहे. साधारण 2 मोठे चमचे इथे दुधाची पावडर मी वापरली आहे. आता हे सर्व छान चाळून घ्यायचं. जेव्हा अशा प्रकारे आपण केकमध्ये हे मिश्रण चाळून घेतो तेव्हा आपला केक छान हलका होतो. तर मी सुरुवातीला सांगितलं होतं तुम्ही कॉफी पावडरऐवजी कोको पावडरसुद्धा घालू शकता. तर ते किती घालायची, तर तुम्हाला 2 मोठे चमचे कोको पावडर घालायचे आहे. आता हे आपण सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. कट अँड फोल्ड याचा वापर करून मस्त मिक्स करून घ्यायचा. हलक्या हाताने हे बॅटर आपण छान तयार करायचं आहे. तर इथे केकच्या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहत आहात, अगदी परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला असं वाटलं की तुमचं बॅटर हे खूप घट्ट आहे, मग तेव्हा थोडासा दुधाचा तुम्ही वापर इथे करू शकता.
तर इथे आपण banana walnut chocolate cake करणार आहोत. त्यासाठी इथे मी जे आपले अक्रोड आहेत एक 8 ते 10 त्याला बारीक कापून घेतलं आहे आणि माझ्याकडे चोको चिप्स नव्हते म्हणून मी 10 वाली 2 डेअरी मिल्क होती तिला सुद्धा बारीक कट करून घेतलं आहे. आता दोन्हीसुद्धा या बॅटरमध्ये घातल्यावर अगदी थोडं थोडंसं मी बाजूला ठेवलं आहे केकच्या बॅटरमध्ये वरून घालण्यासाठी. इथे आपला केक टीन तयार आहे. मी बटर पेपर यामध्ये ठेवून घेतला आहे. बटर पेपर नसेल तर मैद्याने तुम्ही ग्रीस करून घेऊ शकतात. हे बॅटर यामध्ये काढून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी पहा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप सैल नसावी. आता बॅटर यामध्ये काढून झाल्यावर केक टीन 2 ते 3 वेळा आपण टॅप करून घेणार आहोत, म्हणजे आतमधली जी काही हवा आहे ती बाहेर निघून जाते आणि केक व्यवस्थित छान असा फुलला जातो. जे बाजूला आपण ठेवलेले वॉलनट आणि चॉकलेट होते ते वरून यामध्ये घालून घेऊ, म्हणजे केक मस्त असा दिसतो. तर इथे आपला केक आता बेक होण्यासाठी तयार आहे. आपल्याकडे जरी ओव्हन नसेल तरी पातेल्यामध्ये केक अगदी मस्त असा बेक होतो. इथे पातेलं आपण 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलं होतं. यामध्ये केक टीन ठेवायचा, वरून एखादं भांडं असं ठेवा की आतमधली जी गरम हवा आहे ती बाहेर जाणार नाही. आता आपल्याला अगदी लो फ्लेमवर हा केक बेक करायचा आहे 40 ते 45 मिनिटांसाठी. वरून एखादं जड भांडं ठेवा, म्हणजे हवा अजिबात बाहेर जात नाही पातेल्यामधली. तर इथे 45 मिनिटं झाले आहेत. आपण केक बेक झाला की नाही हे पाहून घेऊया. यावर झाकलेला पातेला किंवा जी काही प्लेट असेल ना ती सावकाश काढा, कारण की ते भरपूर गरम होतं. आता यामध्ये आपण चाकू घालून पाहूया, तो क्लीन निघाला म्हणजे आपला केक आतपर्यंत छान बेक झाला आहे. सोबतच केकच्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्या ओपन झाल्या म्हणजे समजायचं केक अगदी मस्त इथे आपला छान बेक झाला आहे. गरम असताना कधीच केक कट करायचा नाही, तर आपण हा केक पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर डिमोल्ड करूया. तर इथे आपल्या केकचा गरमपणा पूर्णपणे कमी झाला आहे. आता आपण तो कट करण्यासाठी सुरुवातीला त्याच्या कडा आहेत त्या आपण मोकळ्या करणार आहोत, म्हणजे केक आपला छान असा डिमोल्ड होतो. अशा प्रकारे प्लेट ठेवायची, 2-3 वेळा फक्त टॅप केला ना तर बघा अगदी भांडं आणि केक अगदी वेगळा झाला आहे. बटर पेपर काढून घेऊया आणि केक मस्त असा कट करून घेऊया. तर बघा केक मस्त असा आपला इथे बेक झाला आहे. यामध्ये मी कोको पावडर न घालता सुद्धा याला मस्त असा रंग आला आहे. तर आजची ही बनाना चॉकलेट वॉलनटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि पिकलेल्या केळाचा वापर करून तुम्ही सुद्धा घरच्या घरी कमी साहित्यामध्ये झटपट असा हा केक बनवू शकतात. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. धन्यवाद.